शिवसेना उत्तर पश्चिम लोकसभा खासदार रवींद्र वायकर यांनी आपल्या लोकसभा क्षेत्रातील विविध तक्रारी सोडवण्यासाठी अंधेरी पूर्व विशाल हॉलमध्ये महाराष्ट्राचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्यासोबत पोलीस प्रशासन यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी माजी नगरसेविका प्रतिमा खोपडे यांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर बोट ठेवला, तर खासदार रवींद्र वायकर यांनी वर्सोवा एसव्हीपी नगर येथील अवैध हॉटेल लॉजवर लवकर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. पाहुयात काय म्हणाले खासदार रवींद्र वायकर.
वर्सोव्याच्या माजी नगरसेविका प्रतिमा खोपडे यांनी विषय उचलला की वर्सोव्याच्या इथे यारी रोडवर असलेली जी पोलीस चौकी बीट आहे ती बंद आहे आणि त्यासोबत वर्सोव्याच्या डेपो समोर असलेलं झोपडपट्टी जी बनवलेली आहे, त्या ठिकाणी पोलीस स्वतः कारवाईसाठी घाबरत आहेत.
हा विषय खरोखरच त्यांनी मांडला होता आणि हे चुकीचं असेल. पोलीस हे कायद्याचे रक्षक आहेत आणि सर्व जनतेला त्यांचं एक सुरक्षितता वाटावी. जसं सैनिक आपल्या बॉर्डरवरती असतात आणि ते असल्यानंतर जातीने तैनात असल्या कारणाने आपण सुखाने झोपू शकतो, तसं पोलिसांनी देखील लॉ अँड ऑर्डर मेंटेन केलं पाहिजे. त्यांनी जे कोणावर बोललेले आहेत त्या संबंधित इन्स्पेक्टरनी त्याची दखल घ्यावी आणि नाहीतर मी जाऊन त्यांना तिथे मी स्वतः जाईन आणि त्यांचे जे विषय आहे तो हाताळला जाईल.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या विरोधात नाराजगी पाहायला मिळाली.
होय, खरी गोष्ट आहे. नागरिक त्रस्त झालेले आहेत. मुंबईची ट्रॅफिक, आता ट्रॅफिक मध्ये यामध्ये तेवढेच जेवढे पोलिसांनी बरोबर आपली सुव्यवस्था राखली पाहिजे, लोकांनी देखील ते आत्मसात केलं पाहिजे. आपल्या गाड्या कुठेही लावणं, सिग्नल तोडणं, उलट्या दिशेने येणं हे पण आपलं कर्तव्य आहे ना. नागरिकांनी आपलं कर्तव्य पाळलं पाहिजे. त्यामुळे पोलिसांवर नाराजी करत असताना नागरिकांनी देखील कायदे आणि कानून पाळलं पाहिजे, हे देखील तेवढंच हे आहे.
म्हाडा एसव्हीपी नगरमध्ये जवळपास एक जो म्हाडाचा पट्टा आहे, 25 पेक्षा जास्त अवैध हॉटेल, लॉज, बार.
त्याच्यावरती नक्कीच आता कारवाई केली जाईल. मी आता त्या वॉर्डमध्ये लवकरच मिटिंग घेणार आहे के वेस्ट मध्ये आणि त्यातनं ते ऍक्शन घेतली जाईल.